अयोध्या इथं निमंत्रितापैकी एक होते ते अयोध्येला जाऊन परत आल्याबद्दल सर्व विश्व हिंदू परिषद पदाधिकारी वसमत येथील कार्यकर्ते यांनी त्यांचे स्वागत करत सर्वांनी महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांनी अयोध्या येथून आणलेला प्रसाद सर्वांना वाटप केला आणि महाराज बोलताना म्हणाले की माझ्या जीवनाचं सार्थक झालं, मला अयोध्या इथं येण्याचं निमंत्रण मिळालं.
अयोध्या येथील प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये 22 जानेवारीला झालेल्या कार्यक्रमासाठी पूजनीय बापूजी वसमत थोरला मठ दिगंबर महाराज गेले होते. त्यांच्या आम्ही आज दर्शनासाठी आलो होतो वसमत मठामध्ये. त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या तिथल्या कार्यक्रमाचं वर्णन ऐकलं. ते म्हणाले की गेल्या 7 जन्माची पुण्याई का 84 योनीची पुण्याई माझ्या कामाला आली. मी त्या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित होतो. जगामधला सगळ्यात मोठा आणि सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. हे सगळं वर्णन ऐकण्यासाठी आम्ही कार्यकर्ते सगळेजण मिळून विश्व हिंदू परिषद थोरल्या मठामध्ये आलो होतो. हिंदू समाजाला एकत्रित करण्यासाठी, जागृत करण्यासाठी, त्यांच्या भावना, त्यांची भक्ती, त्यांची भूमिका ही स्पष्ट करण्यासाठी या उपक्रमाचा आपल्याला उपयोग करून घेता येईल असं दिगंबर महाराजांनी आम्हाला सांगितलेलं आहे की समाजामध्ये जे जागरण आहे, जागृतीचा आताचं जे स्तर आहे तो स्तर टिकवण्यासाठी प्रयत्न कार्यकर्त्यांनी करावेत असाही त्यांनी आदेश आम्हाला दिलेला आहे. आम्ही दिगंबर महाराजांच्या त्या आदेशाचं पालन करू आणि हिंदू समाज पुन्हा झोपणार नाही याची काळजी करू. जय श्रीराम.
तव तत्वं न जानामि कीदृशोषी महेश्वर. ईश्वराचं तत्व अवर्णनीय आहे आणि म्हणून नस पुनरावर्तते. रसाचा आत्मा म्हणजे प्रभू रामचंद्र आहे आणि त्यांची नगरी शरयू नदीच्या तीरावर अयोध्यामध्ये पुन्हा एकदा 500 वर्षानंतर रामाचं मंदिर उभा राहिलेलं आहे. न भूतो न भविष्यती असा दिव्य आणि भव्य उपक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. या प्रसंगी MAHARASHTRA तील नव्हे नव्हे तर अखंड विश्वातील सकल साधुसंत त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू प्रवाहित होत होते. सर्वांनी एकच नारा त्या ठिकाणी झाला, गर्व से कहो हम हिंदू है. आणि आज हिंदू चेतना जी जागृत झालेली आहे त्यामध्ये सातत्य निश्चितच राहणार, कारण आता राम आलेले आहेत आणि म्हणून जिथं राम आहे तिथं काम हिंदूंचंच होणार अशी भावना त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला मिळाली आणि त्याचं काम आम्ही निश्चित करणार. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत हिंदूंचं अस्तित्व टिकणार याची शाश्वती राम मंदिराच्या माध्यमातून आम्हा सर्व साधू संतांना प्राप्त झालेली आहे.